भारतीय संस्कृतीला गुलामगिरी विरोधातलं हत्यार बनवून समाजात समरसता आणि समता निर्माण केली जाऊ शकते, हे लोकमान्य टिळक यांनी दाखवून दिलं, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल पुण्यात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार प्रदान केला गेला, त्यावेळी ते बोलत होते. सामान्य माणसाला स्वराज्याच्या लढाईत सामील करून घ्यायचं काम टिळक यांनी केलं, असं ते म्हणाले. अठराशे सत्तावन्नच्या पराभवानंतर निराश झालेल्या समाजाच्या मनात टिळक यांनी ब्रिटिशांच्या विरोधात असंतोषाची बीजं रोवली. याच असंतोषाच्या ऊर्जेतून भारतीय स्वातंत्र्य लढ्याला गती मिळाली, असं त्यांनी सांगितलं. भारतीयांचं प्रेरणास्थान असलेल्या लोकमान्य टिळकांच्या नावाचा पुरस्कार मिळणं हे भाग्य असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पुरस्कार स्वीकारताना सांगितलं. लोकमान्य टिळकांच्या स्वराज्याचं सुराज्य बनवायचं काम आपण केलं पाहिजे, असं ते म्हणाले. गडकरी हे नव्या भारताचे शिल्पकार आहेत, असे गौरवोद्गार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी काढले. गडकरी यांनी बाळासाहेब ठाकरे यांचं प्रगत महाराष्ट्राचं स्वप्न पूर्ण केलं असून हायवे मॅन ऑफ इंडिया अशी त्यांची ओळख निर्माण झाल्याचं ते म्हणाले. गडकरी हे दूरदृष्टी असलेले नेते आहेत. राज्यात सुरू असलेल्या विकास कामांकडे गडकरी यांचं संपूर्ण लक्ष असतं, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी म्हणाले.